Hello, hi, good morning. आणि या पाण्याकडे जरा निरखून बघा. हे पाणी बघा कसलं उकळतं आहे. हे पाणी जमिनीतून निघून हे पाणी खूप मोठ्या प्रमाणात गरम आहे. आम्ही गेलो होतो गणपतीपुळे आणि गणपतीपुळ्यावरून येताना आम्ही एका ठिकाणी जेवणासाठी थांबलो आणि जेवणाला थोडा वेळ होता हॉटेलला, म्हणून मग त्या हॉटेलवाल्याने आम्हाला सांगितलं की इथं जवळच एक मंदिर आहे. बघा, हे छोटंसं एक मंदिर आहे. इथून थोड्या अशा पायऱ्या वगैरे आहेत आणि इथून आम्ही आलो आणि इथं आम्ही बघितलं तर खरोखर हे पाणी प्रचंड प्रमाणात असं गरम येतं आहे. आणि त्याच्यानंतर या साईडने त्यांनी असं हे बघा असं उकळतं हे पाणी खूप असं कुंड इथं बनवलेलं आहे. आणि आम्ही सर्व फ्रेंड्स वगैरे इथं बघा या साईडला आम्ही आलो. एका साईडने गार पाणी येतं आहे आणि एका साईडने गरम पाणी, असं इथं दोघं मिक्स होत आहेत. हे बघा, या साईडला तुम्हाला दाखवू शकते, इथून येतं आहे गार पाणी आणि त्या साईडने अशी पाईपलाईन करून त्या लोक हे बघा इथून इथून पण गरम पाणी येतं आहे, तिकडून गार पाणी, असे दोघं पाणी मिक्स होत आहेत. आणि मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात की थोडं कोमट इथं होतं आहे, पण जे कुंड त्यांनी बनवलेलं आहे तिथं खूप मोठ्या प्रमाणात ते पाणी गरम आहे की आपला हातही जो हात काय पण आपण त्या टाकीजवळ उभेही नाही राहू शकत होतो.